नमस्कार सर्वांना, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. व्यक्तीचा स्वभाव त्याच्या जन्मतारखेवरून पाहिला जातो. मात्र व्यक्तीचा जन्म महिनाही स्वभावासाठी तसेच त्यांच्या व्यक्तिमत्वासाठी महत्त्वाचा असतो. त्यामुळे जानेवारी ते डिसेंबर या सर्व बारा महिन्यात जन्मलेल्या लोकांचा स्वभाव त्यांच्या जन्म महिन्यानुसार कसा असतो हे ज्योतिषशास्त्रानुसार जाणून घेऊयात. तसेच लाखात एक असतात या दिवशी जन्मलेली मुले, कोणत्या दिवशी जन्मलेली मुले नशीबवान भाग्यवान असतात हे देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण पुढे व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर माझी तुम्हाला एक विनंती आहे की कृपया चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये तुमचा जन्म महिना किंवा तुमचा जन्मदिवस लिहून तुमचा एखादा गुण नक्की सांगा. जानेवारी महिना, या महिन्यात जन्मलेली मुलं लोक अत्यंत महत्त्वाकांक्षी आणि गंभीर असतात. यांना शिकायला आणि शिकवायला खूप आवडते. इतरांच्या कमतरतेकडे जास्त लक्ष देतात. हे लोक खूप कष्टाळू असतात आणि खूप संवेदनशील देखील असतात. इतरांना खुश कसे ठेवायचे हे त्यांना चांगले माहीत असते. फेब्रुवारी महिना, यांना नेहमी वास्तवात जगायला आवडते. ही माणसे फार बुद्धिमान आणि चतुर असतात. आपले ध्येय गाठण्यासाठी ते खूप मेहनत करतात. यांचे व्यक्तिमत्व मात्र बदलत राहते. हे नाती अगदी प्रामाणिकपणे निभावतात. यांचा परिवार तसेच मित्रपरिवार फार मोठा असतो. यांना मित्रांसोबत फिरायला खूप आवडते. लहान सहान गोष्टींवर यांना लवकर राग येतो. मार्च महिना, या महिन्यात जन्मलेली माणसे आकर्षक व्यक्तिमत्वाचे असतात. यांचा स्वभाव लवकर उलगडत नाही. हे यात अतिशय शांतिप्रिय असतात. ही माणसे संवेदनशील आणि सेवाभावी असतात. यांच्यातील विश्वासू गुणांमुळे यांना मित्र जास्त असतात. त्यांना घराची सजावट करण्याची आवड असते. एप्रिल महिना, या महिन्यात जन्मलेली व्यक्ती जीवनात सक्रिय राहून पुढे जाणारी असते. यांचे व्यक्तिमत्व आकर्षक असते. या व्यक्ती इतरांची मदत करण्यास नेहमी तयार असतात. त्यांना धाडसी कामे करायला आवडतात. त्यांची स्मरणशक्ती चांगली असते. कधी कधी गडबडीत निर्णय घेऊन पश्चाताप करण्याची वेळ मात्र यांच्यावर येते. परंतु हे मनाने खूपच गंभीर असतात, खंबीर असतात. आणि त्यानंतर मे महिना, ज्या त्यांचा जन्म मे महिन्यात झालेला आहे ती माणसे थोड्या जिद्दी स्वभावाचे असतात. यांचे विचार स्थिर असून इतरांना स्थळ प्रभावित करतात. ही माणसे फार कष्टाळू असतात. प्रत्येक काम व्यवस्थितपणे पूर्ण करतात. त्यांना राग लवकर येतो.
जून महिना. ज्या लोकांचा जन्म जूनमध्ये झाला आहे त्यांना चांगली दूरदृष्टी असते. ही माणसे विनम्र असतात. ही व्यक्ती उत्तम वक्ता असते. सतत नवीन गोष्टी यांच्या डोक्यात सुरू असतात. कामासंबंधी जास्त विचार करीत असतात. अत्यंत संवेदनशील असतात. तसेच सतत बोलणारी, बोलत राहणारी असतात. ही माणसे इतरांकडून खूप अपेक्षा ठेवतात आणि अपेक्षा पूर्ण झाले नाही तर राग आणि चिडचिड करतात. जुलै महिना. या महिन्यात ज्यांचा जन्म झाला त्यांना समजून घेणे थोडे अवघड असते. या व्यक्ती अत्यंत शांत स्वभावाच्या परंतु तणावात असतात. उत्तेजित होणारे असतात. ही माणसे खूप प्रामाणिक आणि भावुक असतात. इतरांची चिंता करतात. लहान सहान गोष्टी मनाला लावून घेतात व सहजपणे कुणालाही माफ करत नाही. ऑगस्ट महिना. या महिन्यात जन्मलेली माणसे गमतीशीर आणि हसतमुख स्वभावाची असतात. यांचा स्वभाव मोहून घेणारा असतो. सर्वांची काळजी करतात. प्रत्येकाला मदत करणे हा त्यांचा स्वभाव असतो. यांना धाडसी कामे करायला आवडतात. ही माणसे उत्तम नेतृत्व करणारी असतात तर कधी कधी फार अहंकारी होतात. सप्टेंबर महिना. ज्या लोकांचा जन्म सप्टेंबरमध्ये झाला आहे ते परिस्थितीप्रमाणे वागणारे असतात. इतरांच्या चुका काढण्यात ते माहीर असतात. यांची स्मरणशक्ती चांगली असते. ही माणसे फार बुद्धिमान असतात तसेच विश्वासू आणि प्रामाणिक सुद्धा असतात. ऑक्टोबर महिना. या महिन्यात जन्मलेल्या व्यक्तींना गप्पा मारायला खूप आवडते. यांना नवीन मित्र करायला आवडते. यांना प्रवास करायला आवडतो. यांना कला आणि साहित्याची खूप आवड असते. ही माणसे सर्वांशी प्रेमाने वागतात. स्वप्नांच्या दुनियेत यांना रमायला खूप आवडते. नोव्हेंबर महिना. या महिन्यात जन्म घेणारी माणसे वेगळ्या पद्धतीने विचार करणारी असतात. बुद्धिमत्ता उत्तम आणि कल्पक असते. त्यांचे व्यक्तिमत्व आकर्षक असते. या व्यक्तींना नवीन गोष्टी जाणून घेण्यात खूप उत्सुकता असते. या महिन्यात जन्मलेली व्यक्ती कधीही हार मानत नाही, मात्र मनमिळाऊ असतात. डिसेंबर महिना. डिसेंबरमध्ये जन्मलेली व्यक्ती खूप प्रामाणिक आणि मनमिळाऊ असते. त्यांना खेळायला आणि गप्पा मारायला खूप आवडते. हे फार महत्त्वाकांक्षी असतात. यांचा स्वभाव गमतीशीर असल्यामुळे त्यांचे प्रत्येकाशी पटते. ही माणसे नेहमी स्वतंत्र राहणे पसंत करतात. आता पाहूया की कोणत्या दिवशी जन्माला आलेली मुलं ही खूप नशीबवान व भाग्यशाली असतात. नंबर एक रविवार. ज्या व्यक्तींचा जन्म हा रविवारी होतो तर त्यांच्यावरती सूर्यदेवांची कृपा असते. त्या नशीबवान असतात, भाग्यवान असतात आणि त्यांना दीर्घायुष्याची प्राप्ती देखील होते. त्या व्यक्तींचा स्वभाव मुळातच शांत स्वभावाचा असतो. त्याचबरोबर रविवारी जन्म घेणारी व्यक्ती कोणाच्याही कामामध्ये नाक खुपसत नाही आणि त्यांच्या स्वतःच्या कामामध्ये सुद्धा इतर कोणीही लुडबुड केलेली या व्यक्तींना अजिबात आवडत नाही. नंबर दोन सोमवार.
ज्या व्यक्तींचा जन्म सोमवारी होतो तर त्या व्यक्ती अतिशय गोडबोले असतात. सतत हसतमुख, सतत खुश राहतात. कधीही तुम्हाला नाराज दिसणार नाहीत. परंतु त्यांचा स्वभाव चंचल असतो आणि त्यामुळे त्यांचे निर्णय सतत बदलत राहतात. त्यांची स्मरणशक्ती खूप चांगली, मात्र योग्य तो निर्णय त्यांना घेता येत नाही. या व्यक्ती आपल्या आईवरती खूप प्रेम करतात. नंबर तीन, मंगळवार. ज्यांचा जन्म मंगळवारी होतो त्यांच्यावर श्री हनुमंताची कृपा आढळते. हे स्वभावाने खूप चांगले असतात, मात्र ते खूप हट्टी असतात. एखादी गोष्ट त्यांना आवडली की ती गोष्ट प्राप्त करण्यासाठी ते काहीही करू शकतात. या दिवशी जन्म झालेल्या व्यक्ती इमानदार असतात. दुसऱ्यांना हे लोक विनास्वार्थ मदत करतात. त्यांना ऐश आरामाचे जीवन चांगले पसंत. कोणत्याही चुकीच्या मार्गाने पैसे कमवण्याचा विचार देखील करत नाहीत. दुसऱ्यावरती सातत्याने इमानदारी बाळगतात. नंबर चार, बुधवार. ज्यांचा जन्म बुधवारी होतो ते लोक शक्यतो धार्मिक कार्य करणारी असतात. त्यांची बुद्धी अत्यंत तेजस्वी असते. त्या नशीबवान असतात, भाग्यवान असतात. हे लोक आपल्या चाहत्यांची खूप काळजी घेतात. हे लोक देवाधर्माची कामे जास्त करतात. नंबर पाच, गुरुवार. गुरुवारी ज्यांचा जन्म होतो त्यांचे एक वैशिष्ट्य आहे की त्यांच्यावर कठीण परिस्थिती आली तरीसुद्धा त्यावर मात कशी करायची, दुसऱ्यावरती छाप कशी सोडावी त्यांना खूप चांगले जमते. या व्यक्ती ज्या ठिकाणी जातात त्या ठिकाणी आपला ठसा उमटवतात. त्यांच्या वागण्यातून समोरच्या व्यक्ती आपोआप इम्प्रेस होतात. नंबर सहा, शुक्रवार. ज्यांचा जन्म शुक्रवारी होतो त्या अत्यंत बुद्धिमान असतात. तुम्ही यांना कितीही पीडा द्या, त्रास द्या तर त्या व्यक्ती सहन करतात. कारण शुक्रवारी जन्मलेल्या व्यक्ती भावुक असतात. भावनेला त्यांच्या जीवनात खूप मोठे स्थान असते. त्यांची तुम्ही चेष्टा मस्करी करा, ते त्याला कधीच सिरियस घेणार नाहीत. अत्यंत जिंदादिल व्यक्ती असतात. ह्या व्यक विचाराने खूप स्थिर असतात. म्हणून त्यांच्या मनात काय चाललेले आहे हे समोरच्या व्यक्तीला कळत नाही. नंबर सात, शनिवार. ज्यांचा जन्म शनिवारी होतो त्यांच्यावर शनिदेवाची कृपा असते. त्यांच्यावर शनिग्रहांचा प्रचंड प्रभाव आढळतो. या व्यक्ती अगदी मनमौजीपणे जगतात. एखाद्याला जर त्यांनी वचन दिले तर ते वचन कधीच तोडत नाहीत. दुसऱ्यांचे मन जिंकून घेणारे असतात. सतत हसतमुख असतात आणि एक प्रकारचे चैतन्य त्यांच्यामध्ये असते. जिथे जातात या व्यक्ती तिथल्याच होऊन जातात, म्हणून लोक त्यांच्यावरती प्रेम करतात. तर अशा प्रकारे आज आपण व्यक्तींचा स्वभाव हा त्यांच्या जन्म महिन्यानुसार आणि वारानुसार कसा असतो आणि कोणत्या दिवशी जन्मलेली मुले भाग्यवंत असतात हे पाहिले. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण, उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच आपल्या अमूल्य वेळ दिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून आभार, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री रामकृष्ण हरी. जय श्रीराम, जय श्री कृष्णा आणि जय माता लक्ष्मी. सगळ्यांची कृपा माझ्यावर व माझ्या कुटुंबावर राहो हीच देवाकडे मागणी. बाय.